junnar तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांना दोन हजार सतराचा देश पातळीवरील भारतीय youth icon of sugar industry हा पुरस्कार नुकताच प्राप्त झाला आहे. ज्येष्ठ सहकार तज्ज्ञ सुधाकर परिचारक यांच्या हस्ते नवी दिल्ली येथे हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. विघ्नहर कारखान्याला आजवर देश व राज्य पातळीवरील अनेक मानाचे पुरस्कार प्राप्त झाले आहे. पहिल्या दहा कारखान्यांपैकी विघ्नहरचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. पाहुयात याबाबतचे वृत्त.
भारतीय शुगर या राष्ट्रीय व राज्य पातळीवरील साखर उद्योगाशी निगडीत काम करणाऱ्या संस्थेने श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय satyashil dada sherkar यांना भारतीय youth icon of sugar industry या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. ज्येष्ठ सहकार तज्ज्ञ माननीय सुधाकर रावजी परिचारक यांच्या शुभ हस्ते व भारतीय शुगरचे चेअरमन माननीय विक्रमसिंह शिंदे, नॅशनल शुगर इन्स्टिट्यूटचे महासंचालक नरेंद्रजी मोहन, निपाणी शुगर्स कर्नाटकचे चेअरमन कृष्णा अथनी, कर्नाटकचे चेअरमन सौदी साहेब, विघ्नहरचे संचालक विजयराव पाटील, त्याचबरोबर महाराष्ट्रासह देशातील विविध कारखान्यांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार सतरा रोजी प्रदान करण्यात आला. यावेळी देशभरातील अनेक साखर कारखान्यांना त्याचप्रमाणे वैयक्तिक विशेष उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. यावेळी माननीय सत्यशील शेरकर यांचे सर्व कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी बोलताना चेअरमन सत्यशील शेरकर म्हणाले की हा पुरस्कार मला श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे सर्व सभासद, ऊस उत्पादक, व्हाईस चेअरमन अशोक शेठ घोलप, सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी वर्ग यांच्या सहकार्यामुळे मिळाला आहे.